अवघ्या काही दिवसांवर आलेल्या नवरात्र उत्सवाच्या तयारीला वेग आलाय. नवरात्र उत्सवात देवीसाठी वाजवण्यात येणारे संबळ, झांज या वाद्यांचा सराव रूपाभवानी मंदिरासमोर सदानंद गोंधळी आणि सहकारी करत आहेत. पहा त्याची झलक.
सदानंद गोंधळी, Solapur रूपाभवानी मंदिर या ठिकाणी देवीचे व शास्त्र पद्धतीनं आपले संजीव पुजारी, राजू पुजारी, बंडू पुजारी आणि सचिन पुजारी या ठिकाणी देवीचं वाद्य म्हटलं तर रूपाभवानी देवस्थानचं म्हटलं तर देवीचं जे वाद्य वाजतो, वाद्य वाजल्यानंतर हे चंडमुंड दैत्य ही देवीचे दोन मस्तक आहेत. ते मस्तकापासून मधुर ध्वनी आवाज येतो, देवीला ही प्रगट होतो, देवी तेव्हा जागृत होती. तेव्हापासून हा संबळाचा मान देवीला पडलेला आहे. हा रूपाभवानी मंदिरमध्ये प्रत्येक Maharashtra मध्ये ही वाद्य मधून मध्ये वाजलेला असतो. वयाच्या 10 वर्षापासून वाजवतो. त्याच्यानंतर मग सगळे हे प्रगट झाले संबळवाले.
पुढे तुमची पिढी वाजवते, तुमची मुलं?
हां, पुढची पिढी आहे, आता तिसरी पिढी आहे. सोनू संबळ आमचे त्यांनी वाजवतात.
काय वाटतं तुम्हाला हे सगळं मान मिळतंय?
हे मान म्हणलं तरी मागण्याला मिळत नाही. हे आपल्याला फक्त हे देवीने आम्हाला वरदान दिलेले आहे. म्हणून सुद्धा हा वाद्य प्रत्येक ठिकाणी जागरण गोंधळ वगैरे देवीच्या मंदिरामध्ये हा Maharashtra मध्ये वाद्य वाजतो. हे काळकंटक दूर व्हायसाठी हे संबळ वाजवला पाहिजे.
रूपाभवानी गोंधळी पार्टी आमचे सहकारी म्हणजे बंधू सदानंद गोंधळी इथं 10 ते 20 वर्षापासून देवीची पूजा गोंधळ ते करतात. हे संबळाचा वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की त्याचं वाद्यामध्ये जो सूर ताल जो निघतो, आपल्या मागची जी इडापिडा आहे त्याच्या वाद्यानुसार म्हणजे तो वाजला म्हणजे आपल्या मागची साडेसाती निघून जाते, अशी एक परंपरा आहे.
सर्वजण म्हणत आहेत 22 सप्टेंबर, पण आम्ही म्हणतोय आत्ताच. आजच आपली आवडती होंडाची टू व्हीलर बुक करा आणि GST पेक्षा जास्त बेनिफिट घ्या, गॅरंटेड. सर्व मॉडेल्सवर ही ऑफर लागू. ही ऑफर 21 सप्टेंबरपर्यंतच. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 8380027004 आणि 8380027129.